जमीन का मुआवजा न मिलने के पर किसानों ने किया जल समाधि आंदोलन पुलिस के साथ हाथापाई जलगांव जिले के मुक्ताईनगर तहसील से इंदौर हैदराबाद महामार्ग कार्य में करीब 160 किसानों की जमीन अधिग्रहित की गई पर किसानों को सरकार की तरफ से अब तक पूरा मुआवजा न मिलने पर आज किसानों ने जल समाधि लेने का फैसला लिया इन किसानों ने पूर्णा नदी में जन समाधि लेने का व्यास किया इस वक्त पुलिस और आंदोलनकारी लोगों में हाथापाई हुई पुलिस ने आंदोलनकारियों को हिरासत में लिया है ने ज्याला समाधी आंदोलन करण्याची वेळ त्यासाठी आली कारण मधल्या काळामध्ये चार महिन्यापासून शेतकरी हा घरदार सोडून वारा पावसामध्ये इथे ठिया करून बसलेला आहे त्याचं म्हणणं इतकंच आहे की आम्ही जमिनी द्यायला तयार आहे सातशे त्रेपन्न यायला लागून आमच्या जमिनी त्याचा भाव जर तुम्ही दोनशे ऐंशी रुपये स्क्वेअरमीटर मध्ये करत असाल किंवा पंचेचाळीस रुपये स्क्वेअरमीटर मध्ये करत असाल ते खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांवर अन्याय आहे अशा पद्धतीचा अन्याय जर सरकारच्या माध्यमातून होत असेल तर खऱ्या अर्थाने आम्ही जागा गेला कोणाकडे पाहिजे सरकारचं पहिलं धोरण आहे की बळीराजा हा देशाचा केंद्रस्थान आहे मग बळीराजाच्या दृष्टीने जर असा निर्णय होत असेल तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थात दुर्दैवी आहे विधानसभेचं अधिवेशन झालं आहे मी माननीय मुख्यमंत्र्यांना या निमित्ताने विनंती करेल की आपण हस्तक्षेप करावा आणि ह्या लोकांवर जो अन्याय झाला आहे लोक आज मरासाठी उतारू झाला आहे की आमची कायमची जर कोटाची भाकर जाते तर तुम्ही किमान त्याच्या मोबदल्यामध्ये योग्य पैसे मोबदला मिळाला पाहिजे तो मोबदला मिळत नसेल तर मला असं वाटतं की अतिशय दुर्दैवी आज आंदोलन करावं लागतं आहे लोक जलसमाधी आंदोलन करत आहे इथे पाहिलं तर पाणी पन्नास फूट खोल आहे अशामध्ये पोलीस प्रशासनानं आमच्याला कुठंतरी वाद होतो आहे आमच्या काही कोणाची वाद करण्याची इच्छा नाही आहे पण शेवटी आम्हाला कुठंतरी योग्य मोबदला मिळाला पाहिजे त्याच्यामुळे आम्ही इथे बसलो आहे काही लोकं म्हणत आहे की काही शेतकऱ्यांना घ्यायला तयार आहे एक शेतकरी घ्यायला तयार नाही एक सोडला तर शंभर टक्के शेतकरी इथे आहे कारण कालच्या दिवशी यांनी खेडीच्या उभा बागा कापून टाकल्या पावसाळ्यात कोणत्या रस्त्याचं काम चालू असतं मला समजून सांगा आपण पावसाळ्यामध्ये काम करण्याचं प्रमाण आणलं आणि केळीच्या उभा बागा ज्या एनला आलेले घडं आहे ते कापून टाकले त्याचे व्हिडिओ तुम्ही बघितला आहे का त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मग असं करणारं कोण असेल हे प्रशासन करत आहे की सरकार करत आहे जो करत असेल त्याचा खऱ्या अर्थाने निषेध नोंदवला पाहिजे ते कोण असेल सरकार असेल प्रशासन पण माहीत नाही पण अशापदी होत असेल तर आम्ही शंभर चूप असणार नाही जीव गेला तर बेहतर पण या शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय इथून हलणार नाही हे खरं आहे तुम्ही सत्ताधारी आमदार आहात तुमच्यावर आंदोलन करण्याची वेळ आहे मी बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे अन्याय जिथे येईल तिथे उठून उभं राहण्याची पेट्रोल उठून उभे राहण्याची आमची मानसिकता आहे सरकार जरी आमचं असेल तरी शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहणार काही गैर नाही आणि हा खऱ्या अर्थाने अन्यायाचा पाडा आहे लोकांना दोनशे ऐंशी रुपये स्क्वेअर मीटर म्हणजे किती रुपये स्क्वेअर फूट झालं अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये आणि त्याच्यामध्ये बेल्टिंग मेथड जर चाळीस टक्क्याने तुम्ही कट केलं तर किती रुपये आलं चार रुपये अशा रुपये आश्याने जर जमीन सरकारची एखादी विकली विक्री असेल या भावात आम्ही घ्यायला तयार आहे सरकार तरी जमीन तरी देणार दे आहे का या भावात सरकारने जमीन द्यायची आणि आमची जमीन निसकून घ्यायची त्याला पोलीस बड लावायचं जबरदस्तीने काम चालू करायचं हे मला असं वाटतं हे निषेधार्थ आहे किती शेतकऱ्यांचा हा किमान अडीचशे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे किमान अडीचशे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि प्रत्येकाला त्याच्या त्याच्या आयुष्यामध्ये त्या शेतीवर त्याचा आम्ही ग्रामीण भागात राहतो आमचा मूळ व्यवसाय शेती आहे आणि शेतीवर उदरनिर्वाह करणाऱ्या शेतकऱ्याला ती शेती जाताना त्याचं जास्त जा पोटचं पोळ जातो तो काढायचा तशी शेतीची घेतो तुम्हाला सांगण्याची नव्याने ना गरज नाही पण अशा पद्धती होत असेल तर खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे आणि मी आंदोल मी सरकारमध्ये असेल ते किंवा नसेल मी एक कार्यकर्ता आणि शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून मी इथे या पद्धती आंदोलन करणार आहे आणि ते कायम करणार जोपर्यंत या लोकांना योग्य मोबदला मिळणार नाही तो हा माझी पण जमीन आहे माझी पण जमीन आहे माझी या रोडलाच जमीन आहे माझी पण माझी जमीन खूप कमी आहे दोन अडीच चक्कर जमीन आहे माझी जमीन दोन अडीच माझ्या बाजूला ज्याची जमीन आहे ते बहादूर राजपूत दीड चक्कर जमीन आहे आणि पूर्ण कुटुंब तुम्ही आता जाताना व्हिडिओ घ्या पूर्ण कुटुंब तिथे कसतं त्याच्या बाजूला आमच्या जमीन इथं फरक नाही ना हो आमच्या जमिनी वगळून तुम्ही तुम्हाला काय करा ते करा ते बी मी तयार आहे द्यायला पण ज्या लोकांनी इथे त्यांचं पूर्ण आयुष्य घालवलं अशा लोकांच्या केडी आहे दोघीकडे एरिकेशन आहे एरिकेशनची मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट क्वालिटीची केडी निर्माण होते अशा ठिकाणी तुम्ही केडी उपटून टाकताय हा किती बेकार आहे अनेक शेतकऱ्यांच्या प्रकृती देखील खालवला आहे भाऊ या ठिकाणी आत्मधानी झाले काय तो तो आमचे बंटी सेट जे आहे त्यांना अटॅक आला ते आता त्यांना रवाना केला आम्ही अनेकांना तशात झालेले आहे त्याला कोण काय करणार आहे हा प्रयत्न केला आत्मदनाचा प्रयत्न केला पोलीस आणून पाडण्याचा प्रयत्न केला शेवटी पोलीस बॉड आहे ना पोलीस पाठीशी असल्यावर कोणी काय पण करू शकतं या अधिवेशन हो आदि, सुरू होण्याचं पहिले गिरीश महाजन यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं विधानसभेमध्ये व मुख्यमंत्रीसोबत तुमची मिटिंग लावून ते तोडगा काढू असा असं असं त्यांना जे आश्वासन दिलं होतं त्यांनी मिटिंग घेतली त्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेब बाहेर होते पण बावनकुडे साहेबांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली ती बैठक आपण बघितली असेल बैठक अतिशय पॉझिटिव्ह झाली बावनकुडे साहेबांनी गिरीश महाजन साहेबांनी त्याच्यामध्ये तो तोडगा काढला तो पण पी डी जे आहे पी डी प्रोजेक्ट डायरेक्टर पी डी पवार हे मला असंडं तुगलकी अधिकारी येतो त्याला असं वाटतं आहे की मला एका दिवसात सगळं उद्ध्वस्त करायचं आहे आणि त्यांनी नॅशनल हायवेने असं ठरवलं आहे की आता आम्ही जमीन ताब्यात घेणार मग याला इथे कोण मालक राहिलेला नाही पण मालक आमचं सरकार आहे महायुती सरकार आहे आम्ही त्यांच्याकडे निश्चितच विनंती करू दाद मागू आणि त्याच्या माध्यमातून निश्चित हा विषय जसा सोडवले तरी तसा होईल त्याच्यात काही शंका नाही मागणी काय तुमची मागणी रस्त्याचं काम बंद करा आणि योग्य पद्धती मोबदला द्या मग आम्ही त्या मोबदल्यावर आम्ही जमीन द्यायला तयार आहे या ठिकाणी एकनाथ खडसे देखील सहभागी होते मात्र आता आपली भूमिका बदलून खडसेंची भूमिका एक वेळा थोडी बदलली आहे हजार वेळा बदललेली भूमिका आहे तो बदललेल्या भूमिकेचा माणूस आहे त्यांचे काय विषय हा केला तुमच्या लक्षात येईल बघायचं का तुम्हाला भाऊ एक व्हिडिओ व्हिडिओ दाखवा जरा तुम्ही बघा खोकलांनी केडी डायरेक्ट काढला जात के जमीन दोस्त केली ह्या सगळ्या गोष्टी ज्या ना आंदोलनस्थळी माननीय गिरीश भाऊ महाजन आले होते व त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही एक पाऊल मागे या आम्ही एक पाऊल पुढे येतो आम्ही गिरीश भाऊंना सांगलं की तुम्ही पुलाचं काम चालू करा बाकीचं आमच्या शेतामध्ये काम चालू करू नका कारण आम्ही पैसे घेतलेले नाहीये व संविधानाचं कलम तीनशे ए यामध्ये लिहले त्या संविधानाचं तीनशे ए कलम म्हणजे संपत्तीचा अधिकार त्या कलममध्ये लिवलेलं आहे जोपर्यंत पब तुमचा ताबा पावती होत नाही तोपर्यंत सरकार जमीन घेऊ शकत नाही त्या कायद्याला धाब्यावर ठेवून शिवाजीराव पवार म्हणतो की मला नितीन गडकरीने सांगलं की शेतकऱ्यांची केळी उपटून टाका त्याचा जेल त्यांना जेलमध्ये जेल टाका जेल जेल म्हणजे हे हुकुमशाही आहे की लोकशाही आहे आमची मागणी हीच आहे की आम्ही जमीन दिलेली नाही पैसे घेतलेले नाही पावती दिलेली नाही तर आमची पहिले कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा अरे जमीन घेतली त्याची मोजमाप बी केलेलं नाही मोज बी केलं नाही हे कायद्यामध्ये लिहिलेलं नाही काय सौदा कायदा तोडून तुम्ही काम करताय आमचं म्हणणं तेच आहे की कायद्याप्रमाणे ते आम्ही मागतो ते देऊ नका तुमच्या कायद्यात भूमी अधिग्रहण कायदा दोन हजार तेरा त्याप्रमाणे आम्हाला मोबदला पाहिजे आम्ही मागतो ते देऊ नका जे आता अधिवेशनमध्ये तुमची मिटिंग झालेली आहे बावनकुळे असतील गिरीश महाजन असतील यांच्यासोबत आमच्या गिरीश महाजनने सांगितल्याप्रमाणे त्यांनी विधान भवनात मिटिंग घेतली बावनकुळे साहेब होते गिरीश महाजन साहेब होते आणि विशीवर कलेक्टर साहेब होते कलेक्टर साहेबांनी मान्य केलं की हा आमची चुकी झालेली आहे मग बावनकुळे साहेबांनी सांगलं की तुम्ही असं करा तुम्ही अहवाल बनवा व अटॉर्नी जनरल महाराष्ट्राचे त्यांच्यासमोर शेतकरी तुम्ही व अटर्नी जनरल असे बनून कायद्यामध्ये काय तरतूद आहे ते पहा सात दिवसात ते आम्हाला अहवाल करा तोपर्यंत बाकीचं काम बन करा, मेट, चा काम बंद करा चालू राहू द्या असं शिवाजीराव पवारचं म्हणणं आहे पी डी सवा शिवाजीराव पवारचं म्हणणं आहे की तुमची मिटिंग सात वाजेला संपली व नऊ वाजेला केंद्रीय मंत्री नितीन गडकरीचा फोन आला व त्यांनी सांगितलं की त्या शेतकऱ्यांना मारून टाका त्यांना जेलमध्ये टाका त्यांचे त्यांचे शेती उद्ध्वस्त करा केंद्रीय मंत्री जर असं म्हणत असेल तर मग हे लोकशाही आहे की हुकुमशाही आहे त्यांचा बी आम्ही निषेध करतो आणि पोलिसांच्या माझं नाव सुगनशैन रंगलाल जैन राहणार मुक्ताईनगार